मी आलो आहे चॅनलच्या मालकींची सर्व्हिसिंग करायला.
<laughs> चॅनलचे मालकीन का गाडीचे मालकीन? हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhuchi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना आज पहिली माझी गाडीची सर्व्हिसिंग आहे आणि पहिल्यांदा मी तेवढ्या लांब जाईल, म्हणजे बसस्टॉपकडे इथून, म्हणजे आम्ही राहतो कलेक्टर कॉलनी आणि इथून बसस्टॉप म्हटलं तर बराच लांब आहे. आणि आता पहिल्यांदा मी जाईल गाडी घेऊन, सोबत दादा राहीलच त्यांच्या गाडीवर, कारण रिटर्न येताना मला त्यांच्यासोबत यावं लागेल, म्हणजे गाडी तिथे राहील आणि खूप वेळ लागते सर्व्हिसिंगसाठी, म्हणून मग मी जात आहे, नाही तर मग हेच घेऊन गेले असते आणि थांबून तिथून घेऊन आले असते. पण म्हटलं चला एक वेगळा अनुभवसुद्धा येईल आणि कुणाला जर गाडी दिली तर मग काय फायद्याची ती की काही मदत आहे तर तू घेऊन चल असं तसं, म्हणून मग म्हटलं चला मीच येते आणि थोडंसं प्रॅक्टिस पण होऊन जाईल तेवढ्या दूर जायची. तसं तर समजायला लागलेलं आहे आता, बरोबर हाताळता येत आहे, तरी पण थोडंसं फरक पडते. तर चला आता जाते आहे. यांचं थोडंसं आवरायचं आहे, हे करत आहे का. चष्मा लावला, चष्म्याशिवाय काही पर्याय नाही, कारण लांबचं थोडंसं प्रॉब्लेम आहे म्हणून तर चष्मा लावला आणि आता चला निघते.
तुला कोण येते रे? तुला कोण येते? तुमची गाडी चालू होते का नाही का?
आमचं सगळं चालू होते. ते की टाक डिक्कीमध्ये. हां.
कुठं जायचं? चला मग कसं ये ना.
थांब थांब, गाडी येते.
ए, येता का? चला
<laughs>
आता यायला कोण हाकलं?
काय हाक लागत नाही, तू गाडी समोर की जाते बरोबर. थांब रितू थांब.
तर ना आम्ही इथे पोचलो होतो आणि खूप सारा वेळ बाकी होता, म्हणजे वेटिंगवर होतो. तोपर्यंत दादांनी बरीचशी माहिती दिली आहे, ती नीट काळजीपूर्वक ऐका.
मी आलो आहे चॅनलच्या मालकींची सर्व्हिसिंग करायला.
<laughs> चॅनलचे मालकीन का गाडीची मालकीन?
नाही नाही नाही, चॅनलची मालकीन.
गाडीची मालकीन हो.
तुला सांगायचं हे होतं की तुझी आता गाडी चालवत आणली आहे, तर आपला हा रोड कसा आहे, टू वे रोड आहे.
हां. हम्म.
हां, तर टू वे रोडच्या मध्ये जे डिवायडर पट्टी असते, आपली गाडी स्लो चालते नॉर्मल, जनरल गाडी आपली स्लो राहते, त्यामुळे जे डिवायडर पट्टी आहे तिच्याही मधल्या भागाने चालायचं.
हम्म. हम्म. हम्म.
एका रोडला डिवायडर पट्टीने डिवाइड केला आहे, तर डिवाइड रोड जो आहे त्याच्यामधून चालायचं. आणि ओव्हरटेक करायचं असेल तर मग आपण ठीक आहे ना, ओव्हरटेक करू शकतो आपण राईट साईडला घेऊन, आहे का नाही?
बर, असा होता आजचा एक्सपिरियन्स.
म्हणजे कसं आहे, जर तू डिवायडर पट्टीवरूनच चालवली तर ओव्हरटेक केलेला जे ट्रक राहते, बस राहते, तर अशा वेळेस गाडी आपली लहरते किंवा तू पण घाबरू शकते.
हां. हां.
तर तुला गाडी हँडल करायला वेळ राहणार, तर अशा वेळेस गाडी जाते अंदर, ॲक्सिडेंट होण्याची भीती राहते.
हां. बरोबर.
त्यामुळे अर्ध्या रोडच्या जो अर्धा रोड दिला आहे त्याच्याही अर्ध्या रोडमधून चालवायचं, म्हणजे तुला गाडी हँडल करायला वेळ मिळणार.
ठीक आहे.
ओके.
ताईंनो, जस्ट आलो आम्ही आता. 11:30ला घरून गेलो, 12:30, एक तास गेला. तरी पण सर्व्हिसिंग संध्याकाळीच भेटणार जसं मी सांगितलं होतं. त्याच्याचमुळे नाही का असं नेऊन टाकलं आणि आलो. पिल्लू भूक लागली का मग? बाळा भूक लागली का पिल्लू? कुठे गेलो होतो आपण? कुठे गेलो होतो आपण? इकडे बोल ना, इकडे इकडे. कुठे गेलो होतो आपण?
आपण नाही.
हाय कर. तू हाय नाही करत, खूप दिवस झाले हायच नाही करत. बाय करून दे, बाय. अरे बापरे, फ्लँकिश डायरेक्ट. तर चला ताईंनो, आता स्मितूची स्कूल लागल्यापासून 12पर्यंत जेवण होऊन जाते, पण आज 10चं होतं म्हणून पहिले नंबर पण लागला पाहिजे म्हणून लवकर गेलो. तर आता जेवते. तसं थोडं थोडं नाश्ता पाण्यासारखं केलं होतं, रिदूला चारलं होतं थोडंसं, त्यामुळं काही टेन्शन नाही. उशीर झाला म्हणून काही खरं नसते बाहेर गेल्यावर आपण रिटर्न कधी येऊ. तर चला पटकन आता कपडे तर चेंज नाही करत कारण परत जावंच लागेल. आता हातपाय धुते आणि जेवायला बसते. होऊ शकत
असं गाडी नाही विकू शकत का?
कशी नाही विकणार, विकली माझी गाडी. तर आज ना स्मितूला सगळ्यात जास्त दुःख झालं ते म्हणजे घरी गाडी न बघून त्याला वाटलं विकली की काय. कधी कधी असे दादा जे आहे मजाक करत असते की काही काम नाही आहे, मीच नेऊन देतो, मीच आणायला जातो, तर विकून टाकू, असं करू तसं करू, म्हणून त्याला खरंमध्ये वाटलं आणि मग तो विचारत होता. आणि त्यालाच एक सोयीस्कर आहे ते ऑप्शन की मम्मी पटकन येते, पटकन इकडे तिकडे घेऊन जाते पप्पा नसल्यावर, म्हणून मग त्याला ते टेन्शन आलं होतं. आणि त्याला सगळ्यात जास्त खुशी जी आहे ना, जी गाडी घेतल्यावरती स्मितूला झाली, माझ्यापेक्षा डबलची खुशी. माहीत नाही काय वाटत होतं त्याला, पण झाली होती.
गेली आहे पप्पा.
कोणी सांगितलं तुला दुरुस्त व्हायसाठी? हो पप्पाला काय माहीत.
विकून टाकले, तुला कोणतं एवढं दुःख आहे बरं? तर ना आता मी निघत आहे. कपडे चेंज दिसत असेल तुम्हाला. तर शोरूममधून आली, gadiservising होती आपली, फ्रीमध्ये होती, त्याच्यामुळे तेवढ्या लांब जावं लागलं. फ्रीमध्ये म्हणजे फक्त त्यांची ते सर्व्हिसिंग चार्जेस फ्री राहते, बाकी आपल्यालाच द्यावं लागते असं. तर ते सगळं झालं, भात लावून घेतला. सकाळच्या भाजी आणि पोळ्या आहे, तिकडून आल्यावर गरम गरम फक्त फ्राईड राईस करून देते मुलांना, पत्ताकोबी वगैरे टाकून. आणि ना आता जाते बड्डेला, बिलकुल बाजूलाच आपल्या शेजारी आहे, म्हणून आता इथूनच लोकेशन माहीत होतं की कधी बाया वगैरे येतात, म्हणून आता जाते. आणि मग तिकडून आल्यावर फ्राईड राईस. आणि ना आज मळमळ मळमळ माहीत नाही, ऊन डोक्यावरून गेलं त्याच्यामुळे, म्हणून विलायची ना तोंडात ठेवलेली आहे छान, म्हणजे ते थोडंसं निघून जाते. आणि आता थोडंसं जाते ना बाहेर तेव्हा आणखी ते मग फ्रेश होऊन जाते वातावरण. तर ना आमच्या कॉलनीमध्ये छोटे मोठे बड्डे असले की लेडीज आणि सगळे जेंट्स वगैरे नाश्ता पाणी ह्या सगळ्या गोष्टी एकत्र मिळून करतात. कुठे कुठे प्रथा असते की घरीच सेलिब्रेशन करायचं, हॉटेलला जेवायला वगैरे जायचं, पण ह्या गोष्टी जेव्हा आपण करतो ना, शेजाऱ्यांना बोलवून हळदी कुंकू किंवा मग वाढदिवस वगैरे, ह्या गोष्टीत हळदी कुंकूला तर आपण बोलवतोच, पण वाढदिवस वगैरे जर अशी मिळून मिसळून जेव्हा करतो ना, तेव्हा त्या गोष्टीमुळे ना एक वेगळीच बॉन्डिंग तयार होते आणि खरंच छान वाटते असं. आणि कॉलनीमध्ये एक युनिटी असल्यासारखं वाटते, जरी ते आपल्याशी अबोला जरी असेल ना, पण या दिवशी जर आपण एकत्र झालो तर छान वाटते. आणि इथे बघा स्मितू आणि रिधूचा नंबर कुठेच चुकत नाही. रिधू तर मात्र सगळ्यांचा लाडाचा आहे कॉलनीमध्ये. त्यानंतर ना घरी आल्यावर मी बनवायला घेतलेला आहे फ्राईड राईस. थोडासा भात जो आहे तो लागून आलेला होता, कारण ना मी जेव्हा गेली बड्डेला तेव्हा भात लावून गेली आणि दादा घरी होते, म्हणजे दादा नंतर येणार असं ठरलेलं असते यांचं, की जेव्हा लेडीज मंडळीचं सगळ्यांचं आटपेल तेव्हा मग जेंट्स वगैरे येतात नाश्ता पाणी करायला. आणि शेजारीच असल्यामुळे तेवढं काही टेन्शन नव्हतं, आहे घरी म्हटलं लॉक वगैरे करायची काही आवश्यकता नाही आहे, तुम्ही थोडासा भात बघा. पण हे बसले मॅच बघत, त्याच्यामुळे थोडासा भात जो आहे तो लागून आला होता खालून, पण मग ते त्याला कसं तरी ॲडजस्ट केलं, कारण बराच वेळ झाला होता, 9 9:30 वाजले होते. आणि आज त्यांचा मूड होता की चल मी पकडतो, ट्रायपॉड वगैरे लावू नको, म्हणून आपला कॅमेरामॅन होते दादा. आणि ते असूनही काही फायदा नाही, खूप कॅमेरा जे आहे ते असे हलवतात, म्हणजे त्यांचं बोलणं आणि हसी मजाक याच्या चक्करमध्ये ना ते पूर्ण कॅमेरा जो आहे तो पूर्ण असा मुवमेंट करत असतो. तर इथे तेल ठेवलेलं आहे कढईमध्ये, सगळे जे काही आपल्याकडे अवेलेबल आहे ते जे सॉसेस आहेत ते काढून घेतले फ्रीजमधून. जास्त सॉसेस मी टाकत नाही, कमी कमी सॉसेसचं प्रमाण यूज केलं की मग ते चवदार पण होते आणि एकदम ठसका पण बसत नाही. जसे आपण विकतचे आणतो ना मंचुरियन, खास करून त्याची ग्रेव्ही वगैरे बघा एकदम ठसकेदार असते कधी कधी, तर मग ते मुलं वगैरे कसं ड्राय वगैरे मंचुरियन असले तर खाऊन घेतात, पण एकदम ते ग्रेव्हीवाले असले ना तर अजिबात खायला बघत नाही, कारण रिदू वगैरेचा प्रॉब्लेम होतो असा. म्हणून मग थोडे थोडे मसाले मी ॲड केलेले आहे. आणि रेड चिली सॉसनं थोडासा एका बॉटलचा संपलेला होता. रेड चिली सॉस शक्यतो आपण जास्त यूज करतो, त्याच्यामुळे तर रेड चिली सॉसचं ना थोडंसं टाकल्यावर मी पाण्याने विसळून याच्यात टाकलं, त्याच्यामुळे तो कलर जो आहे तो वेगळा झाला होता. पण अशी जी सवय आहे ही कुणाकुणाला आहे आहे अवेलेबल. एक याच्यापेक्षा मोठी बॉटल मी आता लास्ट टाईम ग्लॉसरीमध्ये आणलेली आहे, पण म्हटलं यावेळेसचं या टायमाचं याच्यामध्ये होऊन जाते म्हणून मग थोडंसं पाण्याने विसळून ते याच्यामध्ये ॲड केलं. अशा ना मला बऱ्याचशा सवयी आहे ज्या मनी सेविंगसाठी किंवा मग आपल्याला काटकसर म्हणतो ना त्या गोष्टीसाठी कामी पडते. तर खूप साऱ्या अशा सवयी आहे. एकदम असं पेप्सोडंट जर संपलं असेल तर त्याला कट करून ते चालवायचं 2 दिवस, किंवा मग असे प्रकारचे जे काही आपल्याला किचनमध्ये यूज होते त्या वस्तू अशा थोड्याशा काटकसरीने वापरायच्या. अशा बऱ्याचशा गोष्टी ज्या आहेत त्या मी काटकसर करते. तर तुम्हीही करत चला ताईंनो, खरंच या गोष्टीचा फायदा होते. आणि म्हटलं चला थोडासा जो काही आपला राईस आहे त्याला सेजवानचा आपला फ्लेवर देऊया म्हणून सेजवान चटणी अवेलेबल होती तर तीसुद्धा याच्यामध्ये ॲड केली. पत्ताकोबीच फक्त अवेलेबल होती व्हेजिटेबलमध्ये, गाजर शिमला मिरची वगैरे असली की आणखी मग छान वाटते. पण नुसता आलू टाकून फ्राय भात करण्यापेक्षा कधी कधी असं चायनीज फूड पण खावंसं वाटते घरी बनवलेलं, म्हणून मग आणि सॉसेस पण अवेलेबल होते म्हणून मग हेच बनवून घेतलं. आणि थोडासा सकाळचा भात शिल्लक होता तो पण याच्यात टाकला. खरं तर सकाळचा जो भात असतो ना त्याचाच फ्राईड राईस खूप छान बनतो, कारण तो भात एकदम असा मोकळा पडलेला असते आणि जेव्हा आपण तुरंत लावतो ना तो थोडासा जरी गंजामध्ये लावला तरी पण तो थोडासा ना असा चिकटल्यासारखा होतो, म्हणजे असं एकदम मोकळा पडत नाही. तरी ते आपला राईस तयार आहे, मुलांना देऊन दिला.
तर ना ताईंनो साईडलाच बड्डे होता, त्याच्यामुळे थोडंसं लेट झालं. तर फ्राईड राईस मुलांना बनवून दिला, गरम गरम खाता येते. आणि आता बनवते, हो देते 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 देते. हे बघा, याला खाण्यासाठी लागते मोबाईल. तर इथेच व्हिडिओचा पण एंड करावा लागेल मला. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.